नमस्कार मित्रांनो, मी राजन भोसले kumuda TVमध्ये आपलं स्वागत करतो. आज 3 सप्टेंबर 2025 बेळगाव जिल्ह्याच्या ठळक घडामोडी घेऊन आलो आहोत. तर चला आजच्या टॉप 5 हेडलाईन्स बघून घेऊया. अतिवृष्टीमुळे बेळगाव परिसरामध्ये 56,000 हेक्टर पिकाचे नुकसान. केएलईच्या JNMCला 200 MBBS सीटांची मान्यता. केंद्रीय गृहराज्यमंत्री Bandi Sanjay कुमार यांचा बेळगावी दौरा. बेळगावी बेंगळूर वंदे मातरम एक्सप्रेस सुरू, प्रवाशांचा आनंद द्विगुणित. गणेश उत्सवाच्या तयारीत शहर उजळून निघाले. सविस्तर बातम्या. पावसामुळे पिकाचे नुकसान. सतत झालेल्या अतिवृष्टीमुळे बेळगावी जिल्ह्यात तब्बल 56,000 हेक्टर शेतीवर संकट आले आहे. यामध्ये धान्य, ऊस, सोयाबीन आणि गवार या प्रमुख पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. काही शेतकऱ्यांनी निराश होऊन पीक सपाट करण्यास सुरुवात केली आहे. शेतकरी नेते सिद्धनगौडा यांनी तातडीने शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केलेली आहे. केंद्रीय गृहराज्यमंत्री Bandi Sanjay कुमार बेळगावात दाखल झाले. ते आले असता उत्साहपूर्वक सत्कार करण्यात आला. या भेटीत स्थानिक कार्यकर्त्यांशी संवाद साधता त्यांनी विकास आणि कायदा सुव्यवस्था विषयाची चर्चा केली. वंदे भारत एक्सप्रेस सेवा. बेळगावी बेंगलोर वंदे भारत एक्सप्रेस प्रवाशांना प्रवास आता अधिक जलद आणि सुखकर झाला आहे. आठवड्यातील 6 दिवस धावणाऱ्या या रेल्वे चेअर कार आणि एक्झिक्युटिव्ह चेअर कार या सुविधा असून बायपास ऑनबोर्ड केटरिंग आणि कवच सुरक्षा तंत्रज्ञानही बसवण्यात आलं आहे. प्रवाशांचा कालावधी 8 ते 8.5 तास इतका असणार आहे. उत्सवाच्या तयारीमुळे संपूर्ण बेळगाव जिल्हा उजळून निघाला आहे. तब्बल 1000हून अधिक थीमधारक मंडळे आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहेत. लोकांना मंडळे आणि पार्किंगची माहिती मिळावी यासाठी pandalfixed.com हा मोबाईल ॲप उपलब्ध करण्यात आला आहे.
सुवर्ण कर्नाटक मानवाधिकारी संरक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री गणेश गौडा होसूर, राज युनिटचे सचिव श्री रमेश कुमार यांच्या आदेशानुसार सौ सुनीता सुभेदार जाधव समाजसेविका यांची बेळगाव जिल्ह्यासाठी महिला जिल्हा अध्यक्ष व सौ सुवर्णा देशपांडे यांची कायदेशीर युनिट अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. शनिवार दिनांक 30/8/2025 रोजी होसूर राज बेंगलोर मधील अरविंद कॉरिडॉर येथे कार्यक्रम पार पडला. समाजसेविका म्हणून सत्कार समारंभ पार पाडण्यात आला. ह्या होत्या आजच्या बेळगावातील प्रमुख बातम्या. तुम्हाला कोणती बातमी जास्त महत्त्वाची वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमचा राजन भोसले. पुन्हा भेटूया उद्या अशा स्थानिक घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार. Rajan Bhosale, Kumuda TV, bureau news, Belgaum.